नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समकालीन भारत व शिक्षण या पेपर अंतर्गत भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्याचा अभ्यास करणार आहोत. बघा, इंग्रजांनी भारतावर दीडशे वर्षाहून अधिक काळ राज्य केले. त्यांची जुलमी सत्ता जाऊन भारताला स्वातंत्र्य मिळाले. यासाठी देशामध्ये प्रदीर्घ काळ स्वातंत्र्य लढाही देण्यात आला होता. अखेरीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यप्राप्तीनंतरच भारताला स्वतःची राज्यघटना असावी असा एक विचार मांडला गेला. त्या दृष्टीने राज्यघटना तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक घटना मसुदा समिती नेमण्यात आली. या समितीत अनेक विषयातील तज्ज्ञांचा समावेश होता. भारतीय राज्यघटना कशा स्वरूपाची असावी यावर अत्यंत बारकाईने अभ्यासपूर्ण विचारमंथन करून घटना समितीने आपल्या देशाला जगातील सर्वोत्तम गणली जाणारी घटना दिली आणि या घटनेमध्ये मूलभूत अधिकार आणि मूलभूत कर्तव्याचाही समावेश करण्यात आलेला आहे. त्यापैकी आज आपण भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्ये भाग चौथा कलम एक्कावन्न अ मध्ये मूलभूत कर्तव्ये मांडलेली आहेत. मूलभूत कर्तव्ये ही मूळ घटनेमध्ये नव्हती, मात्र बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार त्यांचा घटनेमध्ये समावेश करण्यात आला. मात्र मूलभूत हक्काप्रमाणे या कर्तव्याची अंमलबजावणी न्यायालयाद्वारे करता येणार नाही. घटनात्मक मार्गानेच त्याचा प्रसार, अंमलबजावणी करता येईल. एखाद्या असंदिग्ध कायद्याच्या स्पष्टीकरणासाठी मात्र या कर्तव्याचा आधार घेता येतो. पर्यावरणाच्या संरक्षणासाठी या कर्तव्याची अंमलबजावणी आवश्यक केली आहे. या कर्तव्याचे पालन एखाद्या नागरिकाने जाणून बुजून केले नाही तर त्याला मूलभूत हक्कांनाही वंचित व्हावे लागते. तर घटनेच्या कलम एक्कावन्न अ या कलमामध्ये दहा कर्तव्याचा समावेश सुरुवातीला करण्यात आला होता. त्यानंतर घटनेच्या शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार अकरावे कर्तव्य समाविष्ट करण्यात आले आहे. आता कोणकोणती कर्तव्य समाविष्ट करण्यात आलेली आहेत ते बघूया. नंबर एक, घटनेचे पालन करणे आणि घटनेचे आदर्श तसेच घटनात्मक संस्थांचा मान राखणे, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत यांचा मान राखणे. दोन नंबरचं कर्तव्य आहे राष्ट्रीय स्वातंत्र्य लढ्यात प्रेरणादायी ठरलेल्या आदर्शाची जपणूक करणे व त्याचे पालन करणे. क्रमांक तीन, भारताची एकता, एकात्मता आणि सार्वभौमत्व यांचे रक्षण करणे. कलम चार, राष्ट्राचे संरक्षण करणे तसेच देशाची हाक कानी पडल्यास राष्ट्रसेवेसाठी सिद्ध होणे. त्यानंतरचं कर्तव्य आहे पाचवं, आपल्या देशात धार्मिक, भाषिक, प्रादेशिक व जातीय विविधता आहे. भिन्न समुदायामध्ये सामंजस्य व ऐक्य राखण्यास प्रोत्साहन देणे. त्याचबरोबर महिलांच्या सन्मानाला धक्का लागेल अशा प्रश्नांचा त्याग करणे. यानंतरचं पुढचं आपण सहावं कर्तव्य बघूया. आपल्या मिश्र संस्कृतीची गौरवशाली परंपरा आदराने सांभाळणे. सात नंबरचं कर्तव्य आहे पर्यावरण दूषित होण्यापासून वाचविणे, तसेच वनसंपदा, सरोवरे, नद्या व वन्यजीव यासारख्या नैसर्गिक गोष्टींचे रक्षण करणे, सजीव प्राण्यावर दया करणे. आठवं कर्तव्य आहे वैज्ञानिक दृष्टिकोन, दयाळूपणा, चौकस बुद्धी व सुधारणा याचा विकास करणे. क्रमांक नऊ, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे, हिंसाचारापासून दूर राहणे. क्रमांक दहा, व्यक्तिगत तसेच सामूहिक कार्यालयातल्या सर्व क्षेत्रामध्ये झटून प्रयत्न करणे, ज्यामुळे देशाचे नाव उच्च होऊन देश सतत प्रगतीपथावर राहील. कलम कर्तव्य अकरा, घटनेच्या शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार नवीन अकरावे कर्तव्य वाढविण्यात आले आहे. जी व्यक्ती पालनकर्ता आहे त्यांनी त्यांच्या सहा ते चौदा वयोगटातील मुलामुलींचे शिक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे.